नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गजानन तौर यांची हत्या झाली. त्या हत्येच्या नंतर वेगवेगळे पडसाद उमटायला लागले, वेगवेगळे चर्चा झाली की याला कुणीतरी सुपारी दिली किंवा काही वैयक्तिक वैयक्तिक कारणामुळे ह्याची हत्या झाली. तर आम्हाला असं बाहेरून समजलं आहे की gajanan taur यांची हत्या काही राजकीय नेत्यांनी सुपारी देऊन घडवल्याची एक व्हिडिओ आमच्यासमोर आलेला आहे. तोच व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर दाखवणार आहे. तर बघा, एकाने बोललेला व्हिडिओ.
एका सामान्य कुटुंबातून संघर्षातून नाव निर्माण केलेलं गजानन पाटील तौर काळाच्या पडद्याआड गेलंय. काही राजकीय नेत्यांनी त्यांना कायमचं संपवलंय, पण गजूभाऊंचं नाव आम्हासारख्या सामान्य कुटुंबातील पोरांच्या मनामध्ये कायमचं घर करून गेलंय. गजूभाऊ, तुमच्या आदर्शावरती, तुमच्या विचारावरती तुम्ही ज्या प्रकारे सामाजिक कामांचा धडाका लावला होता, त्या कामाला आम्ही कधीच कमी पडू देणार नाही. तुमच्यासारखंच काम आम्ही तरुण येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. महत्वाचा विषय असा आहे की जालना जिल्ह्यातील काही राजकीय नेत्यांनी गजूभाऊंचा आवाज कायमस्वरूपी बंद केलाय. पण त्या राजकीय नेत्यांना एकच सांगू इच्छितो की तुम्ही तो आवाज कायमचा बंद केला नाही, तर ते नाव कायमचं ठेवून तुम्ही फिरताय. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला गजानन तौर काय आहे ते कळून येईल. गजानन तौरचा आवाज ज्या प्रकारे तुम्ही बंद केलाय, तो आवाज तुम्हाला कायमचं राजकारणातून संन्यास घ्यायला लावल. तुम्हाला मतपेटीतून गजानन तौर यांचा आवाज दिसून येईल. तुम्ही ज्या प्रकारे सुपारी देऊन गजानन तौरचा आवाज कायमचा बंद केलाय, पण आज राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस.